आज ASHTI शहरात स्वातंत्र्य दिनानिमित्त खाकी ग्रंथालय आणि अभ्यासिका केंद्राचे प्राध्यापक बशीर सय्यद सर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मौलाना मुफ्ती शाफिक साहेब कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून मौलाना उमर हाफिज साहेब, डॉक्टर नदीम शेख साहेब, उद्योजक शेख तय्यब, शेख अहमद भाई, शफी खान सर, उद्योजक मुकीम बेग, नगरसेवक नाझीम शेख, तोफिक बेग, असद बेग, परवेज शेख, शेख शरीफ, समद भाई शेख, सोहेल शेख आणि तरुण मित्र बहुसंख्येनं उपस्थित होते. डॉक्टर नदीम शेख यांनी संचालक मोहसिन शेख आणि जैद शेख यांना शुभेच्छा देताना त्यांच्या निर्णयाचं अभिनंदन केलं. तसेच तरुणांनी मुख्य प्रवाहात येण्यासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाची कास धरावी, मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया यावर वेळ आणि पैसा वाया न करता पुस्तक, पेन, शिक्षण आणि अभ्यासिका केंद्रात वेळ द्यावा ही काळाची गरज असल्याचं सांगितलंय. मौलाना मुफ्ती शफीक साहेब यांनी सांगितलं की पवित्र कुराण ग्रंथात खुद्द अल्लाह शिक्षणाचे आदेश देत आहेत, म्हणून तरुणांनी हॉटेल, टपरी, चौक या ठिकाणी वेळ वाया घालवू नये. तर अभ्यासिका केंद्र आज काळाची गरज असून तरुणांचे करिअर घडवणारे प्रमुख माध्यम आहे आणि या अभ्यासिकेतून निश्चितच आदर्श आणि यशस्वी तरुण निर्माण होतील असा विश्वास व्यक्त केलाय. तर उद्घाटक प्राध्यापक बशीर सय्यद यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की वाचन संस्कृती कमी होत असताना या अभ्यासिकेतून ती पुनर्जीवित होईल आणि समाज शिक्षणाकडे वळेल. तसेच या अभ्यासिकेतून विविध मार्गदर्शनपर उपक्रम घ्याव्यात आणि यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. मौलाना हाफिज उमर साहेब यांच्या दुवा आणि शुभेच्छांनी कार्यक्रमाची सांगता झाली. Tejwarta news network, Ashti, Beed.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.